उत्तम कलाकार आहेत. त्यांची आणि माझी प्रथमतः भेट आहे, ती सुद्धा दिवा नगरीमध्येच. असो, पण शाहिराचं एक काम असतं, कर्तव्य असतं लोकांपर्यंत काय गोष्टी पोहोचवायच्या. मी ह्या गोष्टी लोकांना पोहोचवतो निश्चितपणे. भाईंदरला कार्यक्रम झाला लांबोरे बुवांचा आणि माझा, तेव्हा पण चांगल्या गोष्टी पोहोचवल्या आणि आज पण मी तेच करणार आहे. परंतु रसिक रसिक आपले देव आहे, दैवत आहे, गणपती बाप्पा आपला आराध्य दैवत आहे. म्हणून अत्याचार हा प्रमाण खूप वाढलेला आहे, तरी सुद्धा अजून न्याय मिळाला नाही. म्हणून बाप्पाला सांगतोय की आजपासून 21 दिवस राहिले यायला बाप्पा, त्या अगोदर या माझ्या बहिणींना अंकिता म्हात्रे, यशस्वी शिंदे त्यांना न्याय मिळेल का? तर लाडक्या बहीण आपल्या सगळ्याच्या आहेत. उद्या रक्षाबंधन आहे, तो विषय मी घेणार आहेच. परंतु प्रत्येक वेळेला दरवर्षी काय ना काहीतरी अनेक गोष्टी घडतात, हे थांबलं पाहिजे. हे केव्हा थांबेल? की कठोर कारवाई होईल त्या नराधमांना, तरच ह्या गोष्टी होतील. कितीही प्रयत्न करा तुम्ही, ते शक्य नाही. फक्त माझा बाप्पा गणराया आहे, दरवर्षी माझ्या घरामध्ये येतो, तुला साकडं घालतो कसं ते ऐका. तुझ्या लेकींची व्यथा गणराया कित्येक वेळा मांडलेली आहे. ह्या नराधमांची अक्कल खरंच देवा सांडले आहे. अरे या पापी नराधमांची अक्कल खरंच का देवा सांडले आहे. अरे पाप पुण्याची ही गळती देवा, अरे या नराधमाने ओलांडली आहे. म्हणून त्या माझ्या बापांना काय सांगणे लक्ष असू द्या. चांगला विषय आहे. माय मावल्या माझ्या आहे बुवा, लक्ष असू द्या. विषय काय आणलाय तो. निंबाळकर नमस्कार. रोज होतय अत्याचार, हे गणदेवा बलात्कार. रोज होतय अत्याचार, हे गणदेवा बलात्कार. हा भक्त सांगतोय गणा तू येण्याआधी, हा भक्त सांगतोय गणा तू येण्याआधी, पण माझ्या बहिणीला, ह्या माझ्या बहिणीला सांग न्याय देवा मिळणार कधी? तेव्हा कशी सेवा करू? ह्या माझ्या बहिणीला, ह्या दोन बहिणीला सांग न्याय देवा मिळणार कधी? ये. रोज होतोय अत्याचार गणदेवा बलात्कार, रोज होतोय अत्याचार गणदेवा बलात्कार. फक्त सांगतोय गाणं तू घेण्याआधी. माझ्या बहिणीला, माझ्या बहिणीला सांग न्याय देवा मिळणार कधी? माझ्या बहिणीला, माझ्या बहिणीला सांग न्याय देवा मिळणार कधी? माझ्या बहिणीला. रोज होतोय अत्याचार, गणदेवा बलात्कार. रोज होतोय अत्याचार, गणदेवा बलात्कार. फक्त सांगतोय गाणं तू घेण्याआधी. माझ्या करता करविता तूच देवा, दुखलंय आमचं मन. सांग कसा साजरा करू गण गौरीचा हा सण. या दोन्ही माझ्या बहिणींचं अपहरण झालं. एक माझी ताई अंकिता म्हात्रे, आमच्या जवळची, तुझी सेवा करताना घरी कुटुंबामध्ये त्रास झाला, आसरा घेतला मंदिराचा, शेवटी पुजारी भ्रष्ट झाले. दुसरी माझी ताई यशस्वी शिंदे, तिचे एवढे हाल केले, आजही सांगण्यासारखे नाहीये. म्हणून बाप्पा, हे संकट प्रत्येक वेळी आपल्यावरती येतोय. गेल्या वर्षी दापोलीमधली घटना घडली, या वर्षी त्याच गोष्टी, आणि आजही आज एक गोष्ट माझ्या कानावरती आली, पण तो विषय मी काढणार नाही. म्हणून बाप्पा, हा सण साजरा करतेवेळी आपण कसा करायचा, आम्ही कसा करायचा, आम्ही दुःखामध्ये आहोत. म्हणून काय म्हणतो ऐका. करता करविता तूच देवा, दुखलंय आमचं मन. सांग कसा साजरा करू गण गौरीचा हा सण.
पावत नाही आज गणेशा दुःखाचा तो क्षण, पावत नाही आज गणेशा दुःखाचा तो क्षण. अंकिता ताईनं ठार मारलं देवाच्या पुजाऱ्यानं.
अंकिता ताईनं ठार मारलं देवाच्या पुजाऱ्यानं. अंकिता ताईनं ठार मारलं देवाच्या पुजाऱ्यानं.
गोष्ट सोपी नाही साधी, अत्याचार मंदिरामध्ये. गोष्ट सोपी नाही साधी, अत्याचार मंदिरामध्ये. असं रोज घडतंय जीवनामध्ये. माझ्या बहिणीला, माझ्या बहिणीला सांग न्याय देवा मिळणार कधी? माझ्या बहिणीला, माझ्या बहिणीला सांग न्याय देवा मिळणार कधी?
माझ्या बहिणीला, सांग न्याय देवा मिळणार कधी? माझ्या बहिणीला, माझ्या बहिणीला, सांग न्याय देवा मिळणार कधी?
रोज होतोय अत्याचार गणदेवा बलात्कार, रोज होतोय अत्याचार गणदेवा बलात्कार. फक्त सांगतोय गाणं तू येण्याआधी.
माझ्या बहिणीला, माझ्या बहिणीला, सांग न्याय देवा मिळणार कधी? माझ्या बहिणीला, माझ्या बहिणीला, सांग न्याय देवा मिळणार कधी? माझ्या बहिणीला, माझ्या बहिणीला, सांग न्याय देवा मिळणार कधी?
अरे माझ्या बहिणीला, या माझ्या बहिणीला सांग न्याय देवा मिळणार कधी?